गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्याला बाहेरचा पालकमंत्री देण्यात आला आहे त्यावरून काँग्रेस खासदार नामदेव किरसान यांनी महायुती सरकारवर टीका केली असून जे पालकमंत्री आहेत त्यांना या जिल्ह्यांकडे द्यायला वेळ नाही त्यामुळे या जिल्ह्याचा विकास होत नाही तसेच गडचिरोलीसारख्या छोट्याशा जिल्ह्याला सहपालकमंत्री नेमणे हे मला काही समजलं नाही असेही ते म्हणाले तर गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून त्यांनी इथला पालकमंत्री कोणी वेगळाच आहे अशी अप्रत्यक्षरित्या खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यावर टीका केली आदिवासी लोकांची समस्या आहेत ते जयशी ते आहेत काय प्रतिक्रिया द्यायला याबाबत सांगायचं झालं तर गडचिरोली जिल्ह्याची तीच परिस्थिती आहे तुम्ही जेव्हा सांगता इथं तसं एवढ्या दूरचे मंत्र्यांना त्या ठिकाणी पालकमंत्री केलं पण खरे पालकमंत्री वेगळे त्या तुम्हाला माहिती आहे आणि खरे पालकमंत्री वेगळे असल्यामुळे खरे पालकमंत्री आहे जे नियुक्त केले शासनाने त्यांना कुठल्याही समस्येकडे लक्ष द्यायला भेट करत नाही एवढ्या लांबचे मंत्री आहेत ते येतात आणि फॉर्मलिटीट करतात ठीक आहे आणि त्याच्यानंतर निघून जातात गडचुरी तसंच आहे गडचुरीचे पालकमंत्री कोण आहे तुम्हाला माहिती आहे का गडचिरोचे पालकमंत्री मुख्यमंत्री फडणवीस म्हणजे गडकरी जिल्ह्याचे पालकमंत्री घेतलेला आहे मागच्या मध्ये पण पण तेच आता आहे आणि ते येऊ शकत नाही येऊ शकत नाही म्हणून त्यांनी सहपालकमंत्री नेमला एवढ्या छोट्याशा जिल्ह्यासाठी दोन दोन पालकमंत्री नेमण्यात आलेले आहेत शोकांतिक आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये तुम्ही जे म्हटलं की पालकमंत्री दुसरी आपल्याला आहे कारण की जे पालक विषय आहेत धर्मराव बाबा अत्राम होते धर्मराव अत्राम या ठिकाणी आले ते एक दोन दिवस थांबत होते ते चांगला या ठिकाणी स्वारस्य घेत होते आणि ते आदिवासी होते म्हणून आदिवासींच्या बद्दल थोडी फार तरी त्याला जाणीव होती परंतु आता फार लावते आपले पाटील साहेब आहेत चांगले बघते आहेत काही तक्रार नाही व्यक्ती चांगल्या आहेत चांगला आहे परंतु एवढे लांब जास्त वेळ थांबू शकत नाहीत त्यांना आपल्या मतदार क्षेत्रामध्ये जावं लागतं त्यांना अनेक कामं असतात परंतु जवळचा जर अलीकडच्या तिला असता तर जास्त सोयीचं झालं असतं आणि ते प्रत्येक कार्यक्रमाला आले असते आणि या ठिकाणी विकास कामाकडे सुद्धा त्यांनी लक्ष घातलं असतं